न्यायचेच म्हणून काम लावल्या.
65 न 65 न वासरू घ्यायला हे.
हा.
बरोबर इकडे मोकळे.
5,000 आम्हाला पाहिजे घ्याल.
65 65 न वासरू दिल्यावर तर मग लय कमाल झाली. वासरे वासरच आहे तर.
गोटा लागेल, गोटा लागेल, बस.
मागायल्यावर मग म्हणतात आडरा. हेच वासरू शहाणा आहे, तुम्ही कलरला नाही म्हणाले आपण. सगळ्याच गोष्टी कामाला पक्की येते.
मला शांत सर्व गोष्टी.
तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनलचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आता गोविंद गव्हाणे यांच्या दावणी आलेला आहे. तर यांच्या दावणीची मित्रांनो मोठ्या मापाच्या गोऱ्याचा सौदा चालू आहे. तर सौदा होते का नाही तुम्ही आपल्या Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल पाहू शकता. तर यांच्या दावणी मित्रांनो टॉप क्वालिटीचे गोरे असतात. क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो. हाईटला पण, अंगात पण, कलर पण एक सारखा जोडा आहे मित्रांनो. या ठिकाणी सौदा चालू आहे, शेतकरी मागत आहेत मित्रांनो. मग
म्हणा की काहीच म्हणा, मी म्हणल्यावर ध्यान लावून बैल मागा. मालाचं मोल करून बळदा हे बैल मागा असतो.
काय?
मी कलू देत नाही, पण तुम्ही काय करायचे माहितीये का? मालाचं मोल करणार अरे त्या दिवशी.
आई म्हणणं का तुम्ही आता
बाळदा कोण आहे म्हणा, हा कोण आहे म्हणते हो. गिरी गिरी वासरू भेटल बाळदा. कालचं की वासरू साडेगिरीला ऐकले बाळदा.
हो, साडेगिरी उद्या काशे उद्या
भेटल का गिरी गिरी मला घ्यायला? कोण म्हणा तू म्हण, मी म्हणतो बाई शब्द.
पुन्हा हे करायचं का?
तुझ्या आकारानं मान, मी तट करीत नाही. तट म्हणा ना, मुद्दल होते बैल तुम्हाला देतो. इन्व्हर्टर आहे भाऊनीच्या टायमाला. कोण म्हण
बाबा, बैल गलत मागे गलत मागे ना, गलत मागे नाही.
खरेदी बाळदा 1.55 ला 1.55, 1.5 लाखाला बाळदा जाऊ दे.
तुम्ही काहीच म्हणायत ना आता, गलत म्हणून आता गलत नाही, गलत नाही.
आवा प्युअर गावरानी हे तर मिठ्ठू, ते कलरचं काहीच म्हणू नका.
दाम लावली द्या.
हा मिठ्ठू आहे ते मिठ्ठू.
हो, तर तुम्ही द्या, दाम लावली तर गोऱ्याला दाम लावल्या.
द्या रे बाळदा.
हा, दाम लावल्या.
तुम्हाला नाही म्हणा येतं
कच्चे मागितले नाही तुमचे गोरे आज न्यायचेच म्हणून दाम लावल्या.
कोण देईल हो? 65 ना 65 ना 65 न वासरू घ्यायला हे.
हा,
बरोबर इकडे मोकळे.
5,000 आम्हाला पाहिजे घ्याल.
65 65 न वासरू दिल्यावर तर मग लय कमाल झाली. वासरे वासरच आहे तर.
गोटा लागेल, गोटा लागेल, बस.
मागायल्यावर मग म्हणतात आडरा. हेच वासरू शहाणा आहे, तुम्ही कलरला नाही म्हणाले आपण. म्हणजे द्या ना कलरला.
आई
अहो तुम्हाला तुमच्यासाठी मायला ज्या दिवशी देऊ लागलो त्या दिवशी बोलवून देऊ लागलो का तुम्हाला?
त्या दिवशी देऊ लागलो तुम्हाला त्या दिवशी.
गोरे कमी दाम लावले
हे वासर मुद्दल हो द्या बैल देतो.
बहुधा.
एक झाला मागायली.
1,10,000ला मागायला मित्रांनो.
त्या आपलं ध्यान आहे.
या वासरा येड्याचे 1.32 केले राजा माया, हे तर शहाणे आहेत.
मग आम्ही दाम लावले.
अहो काल कामट्यात कोण होत? ते सट्ट झालेलं पाहिलं त्यामुळं
तर मित्रांनो, सौदा चालू आहे. सौदा मित्रांनो जवळ आलेला आहे.
द्यायलो की तुला. अहो एकदा न्या हो.
आम्हाला 5,000 महाग सांगू का सस्ता वासरू?
अहो, काय महाग मागायचेच नाही तुला अजून. तू खरेदीवर जा, तुला बैल देतो. नफ्याचा हिशोब सोडून दे. मुद्दाल
चल द्या.
मुद्दाल गोरे.
बरं, असं वाटतं मला कॉपी
हा
आम्हाला माहित आहे का तुम्ही
घेऊ द्या.
हा
केवढ्या आणली? आम्ही वाढून मागितले का?
हा.
दाम कच्चे लावले का? फक्त सांगा तुम्ही.
हे वासरा लाखाच्या साहेब आधी चिपडी इकडे काल कामट्यात मायला 1.32 ला टिकन तांबड. तू पास केलता का गोरे? टिकन तांबड केलता का? 32,000 वरण घेतले, लाख रुपयाचे गोरे घेतले, लाख रुपयाचे गोरे संध्याकाळी शिकले. पहिले इकडे आणले बी नाही. तुम्ही टिकन काल तुम्ही तांबड टिक पाहिलं का नाही? तेच गोरे इकले. काल तुम्हाला तांबडे दाखवले ना काम.
नाही, मला सांगा सौद्याची गोष्ट बोलू सांगा, फायनल सांगा तुम्ही.
म्हणा म्हणा 1.5 लाख
काही दादा काहीच म्हणायचं तुम्ही का 40 आहे म्हणलं का?
1.45.
काहीच नाही. नाही ना दा दाम लावले नाही का?
उगाच तुम्ही सगळं करता.
काय तुम्ही मग दूर केलं की पुन्हा बोलवता मग.
नेता हे साडीगिरी साडी गेलो बरं आपल्या देईल का कोणी?
काय रे बाबू? ते ऐकायला
एक हे बा आपले 1.40 ला नाही जाऊ.
नाही नाही अप्पा, आता नाही बोलायच नाही. मग लांब गेल्यावर बोलवता तुम्ही बरं.
नाही लांब मी बोललो नाही त्या दिवशी बी.
मग लांब गेल्यावर बोलवायचं नाही.
मी त्या दिवशी बोलिलं नाही, मी त्या दिवशी बोलिलं नाही.
नाही नाही, ही गोष्ट करायची नाही.
हा व्यापाराला 1.40 ला घेऊन जा.
ही गोष्ट करायची नाही. हे पाय, काहीच म्हणत नाही मी. दाजी कमी मागितली नाही तुमची.
त्या दिवशी यायला म्हणलो, तुम्ही जर असायले बैलच नाही आले, तुम्ही यायच्या हिंमत झाली नाही, यायच्या हिंमत झाली नाही.
तुम्हाला सांगा हो, तुमच्या गोऱ्याला दाम लावली का? दाम लावली नाही का? हा, गोळी देऊन गोळी द्या.
जाऊ द्या, 1.40 ला संपला.
काहीच म्हणायचं नाही. गोळी द्या आता तुम्ही. मारा मारा. ही गोष्ट आता मोडून मोडायची नाही.
नाही, मोडायची नाही.
मोडायला म्हणून तुम्हाला इतकं पटकन तोंड आहे बाळूदा, म्हणून तुला इतकं तोंड पक्क आहे बाळूदा. लोकापेक्षा बाळूदा लोक ऐक इकडं बाळूदा, बाळूदा हे बघ इकडं बाळूदा, हे बघ बाळूदा, हे नोट व्यापारी गेला ना, तुलाय माहित आहे, तुलाय माहित आहे.
तुम्ही गोरे द्या मग बनवसाल. मग गोरे द्या बनवसाल बर तुम्ही. गोरे द्या धरली.
हा हा नोटच नाही हो तुमची, ही एक नोट देऊ नका बैल न्या तुम्ही, इतका भरोसा आहे. आणि मायला बैलात मास इतका बटा काढून दाखवा मायला, मग आपल्याला म्हणा.
बट्टा नाही म्हणून आम्ही दाम लावलो ना.
हा मास इतका प्युअर मिट्टू गावरानी बैल आहे तर.
आम्ही काल दाम लावलो. देऊन टाका तुम्ही. काहीच नाही, काहीच नाही म्हणायचं.
हर हर महादेव, हर हर महादेव.
काहीच म्हणायचं. हर हर महादेव नाही, काय नाही. गोरे देऊन टाका तुम्ही. गोरे द्या.
कामाचं उगाच करतेस का? काय केलं कुठे होत आहे?
नाही
पंढरी काय होत नसते, गुडघ्याला गेलं होत नसतंय.
नाही नाही नाही, काहीच नाही.
तुला बोलाय पण नाही झालं.
जा मी या दाम लावले तर
नाही दाम म्हणायचो मला, मालाचं मोल करा अन्या.
मालाचं मोल केलंय मी.
कोणी दे ना बाबा, चिपडू विकायला साडे गिरीला आणि गिरीला ते शहाणे वासर आहे तर द्यायलो द्यायलो द्यायला नाही म्हणतो नाही, द्यायला नाही कसं म्हणा म्हणा तुम्ही म्हणा म्हणाले तुम्हाला.
दाम लावले. आता हे आता ही गोष्ट
बालदा बालदा काही काम करून डायरेक्ट तेच करायचं का? गणित कामाचं नाही बरं का? गणित कामाचं काहीच नाही, कामाची गोष्ट केली पाहिजे.
नुसतं नाही झालं, काय करा आता? मला एवढा गणित असे बोलल्यावर बाबा तुला म्हणल्यावर काय
जाऊ द्या. 2000 वाढील तर 3000 वाढवा, चल जाऊ द्या.
तुझ्या हाताने मारतो, डाव्या हाताने थापून मारी दातावर बैलाला मी.
दोन वाढील तसे तीन वाढवा, जाऊ द्या. तर काला घासायला जाऊ द्या ना. द्या फक्त. काय द्या, जाऊ द्या. गिरेक जुने जाऊ द्या. जुने माणसं आहे तुमचे, जाऊ द्या.
काय दिले हर हर महादेव. हे घे एक 41 ला जाऊ दे.
ओढ भाऊ, समोर ओढ.
जाऊ दे.
तर मित्रांनो, सौदा झालेला आहे.
आम्ही म्हणे एका बेडला आमची हळद कमी झाली. मला काय कमी समजू नका तुम्ही. आम्ही म्हणे आमचे दोन बेड गेले वाहून हळदीचे.
काका, केवढे घेतले का?
1.40 ला घेतले, 1.40.
मित्रांनो, 1,40,000ला.
दोन बेड पण पुढच्या 1,40,000 ला घेतले.
मित्रांनो, 1,40,000ला घेतलेला आहे. मित्रांनो, गोविंद गव्हाणे यांच्या दावणीचा सौदा, बैला सौदा झालेला आहे.
कामाची संपूर्ण गॅरंटी.
तर पाहू शकता मित्रांनो, सौदा झालेला आहे.
बस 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 बस, पळू नका, पळू नका, गद्दारी करायची नाही. गोविंद सुरेखाची मागे बेटा, जरा बांधा. सुरेखाची मागे बेटा.
तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता या गोविंद गव्हाणे यांच्या दावणीचा गोऱ्या सौदा झालेला आहे. तर काकाने मित्रांनो घेतलेला आहे. काका, 1,40,000ला घेतलेला.
1,40,000. घेतले.
गाव कोणतं तुमचं काका?
डिग्रस कराळे.
तुमचं नाव काय?
बाळासाहेब गंगारामजी कराळे, राहणार डिग्रस, तालुका जिल्हा हिंगोली.
तर मित्रांनो, शेतकरी आहेत. तर काकांनी मित्रांनो आपल्या गोविंद गव्हाणे यांच्या दावणीच्या मित्रांनो गोरे घेतलेले आहेत. गॅरंटी, संपूर्ण गोऱ्याची गॅरंटी आहे. तर कोणाला अशा क्वालिटीचे गोरे पाहिजे असेल तर दादा, नंबर सांगतोय दादा.
80 80 56 58 54.
हां. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता गोविंद गव्हाणे यांच्या दावणीचे मित्रांनो गोरे आहेत. टॉप क्वालिटीचे मित्रांनो गोरे आहेत. तुम्ही पाहू शकता समोर. यांचे मित्रांनो खूप मोठे सौदे असतात. तर या ठिकाणी तुम्ही संपूर्ण दावण पाहू शकता तुम्ही, यांची दावण आहे. तर शेतकरी मित्रांनो, सौदा कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. जवळ बाजाराचा Live Sauda तुम्ही आपल्या Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, लगेच भेटूया गोविंद गव्हाणे यांच्या दावणीच्या दुसऱ्या सौद्यामध्ये लगेच भेटूया.